नमस्कार, मी अली दारुवाला. मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे. काल गेल्या काही दिवस पुण्यामध्ये जे पंपावरती मारामारीचा प्रकार वाढलेला आहे, पुण्यामध्ये भैरोबा नाला, पुलगेट आणि एरोडा परिसरात पेट्रोल पंपाचे कर्मचारींना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने पेट्रोल डीलर्स असोसिएशन आणि पेट्रोल पंपावरती काम करणारे कर्मचारी यांनीही एक पत्र माननीय अमितेश कुमारजी यांना विनंतीच्या स्वरूपात दिलेले आहे का ही कधी या ही कारवाईवरती रोखठोक केली नाही आणि जे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत त्यांच्यावरती कधी काय त्यांच्यावरती आळा घातला नाही तर आम्ही पेट्रोल पंप फक्त संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालवणार आहोत. पण पेट्रोल पंप ही अत्यावश्यक वस्तू असल्यामुळे पेट्रोल पंप बंद करता येत नाही. पण आम्ही अवश्य सात वाजता नंतर पेट्रोल पंपावर एकही बूंद पेट्रोल विकणार नाही आणि संध्याकाळी सात वाजता सगळे पेट्रोल पंप बंद करू. पण अमितेश कुमारजी हे खूप सक्षम अधिकारी आहे. आम्हाला अशी आशा आहे का अमितेश कुमारजी याच्यात काहीतरी तोडगा काढतील आणि परम पेट्रोल पंपावरचे कर्मचारी आणि आमचे मालकांना काहीतरी संरक्षण देण्यात त्यांना यश भेटल याची आम्हाला खात्री आहे.